शिरपूर तालुक्यात डोंगऱ्यादेव कार्यक्रम उत्साहात होत असून आदिवासी भागात वर्षातून तीन कार्तिकीस विशेष स्थान दिले जाते. पौर्णिमेस खोपडी एकादशीला आदिवासी प्रमुख कुलदैवत डोंगऱ्यादेवास मोठ्या उत्साहात खोपडी एकादशीला सुरुवात झाली. एकवीस ते पंचवीस डिसेंबरपर्यंत कार्यक्रमांचा कालावधी असतो. आदिवासी दुर्गम भाग धडगावपासून पालघर आणि नाशिक, धुळे, नंदुरबार जिल्ह्यातून डोंगऱ्यादेवास महत्त्वाचे स्थान दिले जाते. प्रामुख्याने थोम पूजनाने सुरू होतो. त्यात तुळस, झेंडूफूल, दगडी दिवा, सुपारी, नारळ, सव्वा रुपया, नागेल पान व कणसरा अशा निसर्गातील उपलब्ध वस्तूंची मांडणी थोम पूजा करून शेवऱ्या, भोपा, पावरकर, कतकरी, टापरा, मावल्या व घरघणी माऊली अशा प्रमुख व्यक्तींच्या निवडीनंतर त्यांच्या आज्ञेप्रमाणे सर्व माऊल्या गावकरी दैवतांचे नियमांचे पालन करतात. एकमेकांना प्रणाम करताना विशेष शीतमाऊली असा शब्दप्रयोग करून देवखळीत सन्मानपूर्वक आदर केला जातो. डोंगऱ्यादेव कुलदैवतांचा कार्यक्रम हा आठ दिवसांपर्यंत निसर्ग देवतांचे नियम पाळून रोज सायंकाळी घरघणी माऊलींच्या घरी अंगणात थोम खळीवर एका तालासुरात गोल पद्धतीने संस्कृती खळीच्या परंपरेप्रमाणे नाचतात. खळीच्या चारही बाजूस धुनी पेटविली जाते. कतकरी थाळीनादात गोष्ट कथा सांगतात. थोमखळीवर सायंकाळी सर्व माऊल्यांचे नृत्य संपल्यानंतर विविध प्रकारचे नाटकरूपी, सोंगेरूपी मनोरंजनात्मक कार्यक्रमांचे आयोजन होते. त्यात प्रामुख्याने मासा मारणे, बोरे वेचणे, शिकार करणे व देवांगणी म्हणजे साती शेवरी होय याचे पूजन केले जाते. प्रमुख उद्देश म्हणजे धरतीमाता काळी आई होय. देवांगणी मातेचे दर्शन शेवटच्या रात्र जागरणाच्या वेळी पहाटे होते. पंचवीस डिसेंबरला सकाळी डोंगऱ्या देवाला केलेला मानत नैसर्गिक वातावरणातील डोंगऱ्यादेव गडावर पोहोचतात. डोंगर कपाऱ्यातील कणसऱ्यागड, पायऱ्यागड, भिवसनगड, कोलांड्यागड अशा विविध स्थळी वसलेल्या कुलदैवत डोंगऱ्यादेवाची पलंग मांडणी करून पूजा केली जाते. डोंगरावर व रानावनात दिवे लावले जातात. निसर्गाच्या सान्निध्यात मोठ्या उत्साहात आनंदाने कुलदैवतांचे मनपूर्वक वंदन नमन करून सर्व मावल्या आपल्या घरी परत येतात. घरी स्थापनास्थळी बोकड, कोंबडा मानता देऊन सर्व गाव मिळून भोजन भंडारा केला जातो. त्यानंतर घरभरणी व कणसरा पूजन करून डोंगऱ्या देवाचा कार्यक्रम समाप्त होतो. Majha Khandesh news bureau, Shirpur.